पूरग्रस्त नागरिकांच्या मदतीला धावून आले बाबुराव कदम. हदगाव तालुक्यात 31 ऑगस्टपासून सुरू असलेल्या पाऊस 4 सप्टेंबरपर्यंत सतत पाऊस पडत असून त्यामुळे हदगाव तालुक्यातील नद्या, नाले यांना पूर आला व त्या पुराचे पाणी नागरिकांच्या घरात जाऊन संसार उपयोगी सर्व साहित्य नाश पावले. हेच पाहून लोकनेते बाबुराव कदम यांनी लगेच स्वतः बिमार असताना सुद्धा त्यांचे चिरंजीव शिवराज कदम यांच्या हस्ते अन्नधान्याचे किट व संसार उपयोगी साहित्य व ठराविक रोख रक्कम यांचा मुआवजा पूरग्रस्त कुटुंबातील व्यक्तींना लगेच दिला व कोणत्याही नेत्याची वाट न पाहता स्वतः लाख लोकनेते बिमार असताना सुद्धा आपल्या चिरंजीवाच्या खांद्यावर जबाबदारी टाकून ज्या ज्या गावात पुरांच्या पाण्याने वेढा दिला व संसार उपयोगी साहित्य गावातील नागरिकांचे साहित्य खराब झाले त्या प्रत्येक नागरिकांच्या घरी जाऊन संसार उपयोगी साहित्य किट व रोख रक्कम नेऊन दिले. त्यामुळे ज्या घरावर उपासमारीची वेळ आली होती त्यांच्या मदतीला लोकनेते बाबुराव कदम कोहळीकर हे धावून आल्याचे बोलले जात आहे. हदगाव तालुक्यातील लहान थोर नेते आपल्या आपल्या पद्धतीने प्रशासनाला निवेदन देऊन आर्थिक मदत मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. पण लोकनेते बाबुराव कदम यांनी प्रत्यक्ष ग्राउंड लेवलवर जाऊन व पूरग्रस्त कुटुंबाला आधार देण्याचे काम या लोकनेत्याने केले. प्रशासनाची जो ठराविक कार्यक्रम आहे तो तर होतच राहील, पण या लोकनेत्याने ग्राउंड लेवलवर जाऊन त्यांच्या अडीअडचणी काय आहेत, त्यांना उद्या कुटुंबाला जगण्यासाठी लागणाऱ्या गरजा किती आहेत, काय दिले पाहिजे हे लक्षात ठेवून लोकनेत्याने त्या अडचणी त्या पूरग्रस्त कुटुंबापर्यंत पोहोचवण्याचे कार्य लोकनेते बाबुराव कदम यांनी केल्यामुळे पूरग्रस्त नागरिक नेता असावा तर असा म्हणून बाबुराव कदम कोहळीकर यांची अडचणीत धावून येणारा लोकनेता म्हणून बोलले जात आहे. बाबुराव कदम कोहळीकर यांच्याकडे कोणतेही लाभाचे पद नसताना सुद्धा हदगाव तालुक्यात झालेल्या बेशुमार पावसामुळे पूरग्रस्त नागरिक भयभीत झाले होते. प्रशासन त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी बराच काळ वेळ लागणार होता, प्रत्येकाला माहीत होते. पण दूरदृष्टी नेता बाबुराव कदम यांनी हे लक्षात आणून सर्वतोपरी मदत कार्य करण्यास टीम सज्ज करून एक टेम्पो, त्यात साहित्य व कार्यकर्ते घेऊन रवाना झाले. प्रत्येक कुटुंबाला ती मदत मिळेपर्यंत त्यांचा मुलगा सोबत राहून सहकार्य केले. त्यामुळे अडचणीत धावून येणारा नेता म्हणून आज लोकनेते बाबुराव कदम यांच्याकडे पाहिले जात आहे.
काळ कोपला सैर भैर झालं सार आघटीत
रडू नका, काळजी करू नका. तुम्हाला गाई पाठवतो, मदत करतो तुम्हाला, टेन्शन घेऊ नका.
घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा, देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा.